नमस्कार, ATHARVA'S RECIPE चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे पावसाळा स्पेशल झटपट बनणारी खाडीच्या कोलंबीची चविष्ट रेसिपी.
ही पाहण्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहतील.
तर मी आता त्यासाठी घेतलेली आहे खाडीची कोलंबी सोलून घेतलेली आहे, जी खूप चविष्ट आणि ताजी असते आणि खूप छोटी छोटी असते. तर आता मी ते सुरुवात करते. तेल असं गरम करून घेतलेलं आहे आणि असा बऱ्यापैकी जास्त असा लसूण मी बारीक ठेचून घेतलेला आहे आणि कांदा. तर जरा तेल वगैरे इथे व्यवस्थित जास्तच घ्यायचं, म्हणजे छान होते, हे चविष्ट होते रेसिपी. तर आता इथे मी कोलंबी धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे, सोलून धुवून घेतलेले आहे आणि त्यात मसाला घालते आहे. तर हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. ह्याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाहीत आणि ही तुम्ही सुकीसुद्धा करू शकता, बिना वाटणाचीसुद्धा करू शकता. तर इथे कांदा लसूण व्यवस्थित तेलावर छान असं परतून घ्यायचं, तेल असं व्यवस्थित घ्यायचं, जरा अगदी कंजूसी नाही करायची. आणि आता ही जी कोलंबी मी मसाले घालून तयार केली ती तेलावर मी अशी परतून घेते. मी इथे सांगते की मी इथे वाटण घालणार आहे, पण तुम्ही विना वाटणाचीसुद्धा हे करू शकता. खूप छान होते आणि फार वेळही लागत नाही. छोटी असते ही कोलंबी, बारीक बारीक, पण खूप चविष्ट असते आणि पावसाळ्यात तर ह्याचीच छान चव लागते. तर इथे मी अशा प्रकारे ही कोलंबी तेलावर परतवून घेतलेली आहे, लसूण कांदा तेलावर. आणि हे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. इथे चिंचेचा कोळच घ्यायचा, तर ती चविष्ट लागते, खूप छान लागते. कोकम वगैरे नाही घ्यायचे, टोमॅटोसुद्धा नाही. चिंचेचा कोळ घातल्यामुळे खूप छान आणि चविष्ट लागते. चिंच कुठेही मिळते आपल्याला दुकानात. तर ही चिंच अशी घेतलेली आहे, मी गावावरून आणते. तर ही जी चिंच आहे त्याचा कोळ घेतलेला आहे मी आणि त्याच्यावर झाकण घालून ठेवणार आहे थोडा वेळ. तर थोडासा कड काढून घेणार आहे उकळ करून, म्हणजे आणि नंतर शिजायला ठेवणार. बघू शकता व्यवस्थित अशी शिजते, कड आलेले आहेत. आणि इथे मी वाटण केलेलं आहे ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण. तुम्ही बिना खोबऱ्याचं किंवा बिना वाटणाचे सुद्धा करू शकता, खूप छान लागते. फक्त भरपूर कोथिंबीर घालायची, तीसुद्धा खूप चविष्ट लागते. कोलंबी थपथपीत अशी सुकी करायची. इथे पण मी थपथपीतच असं करणार आहे आणि आता शिजू देणार आहे थोडीशी कोथिंबीर घालून, कारण मी वाटणातसुद्धा कोथिंबीर घेतलेली होती. तुम्ही बिना वाटणाचं केलं तर कोथिंबीर जरा व्यवस्थित घालू शकता, तर छानच लागते. तर तुम्ही बघू शकता आता मी हे शिजायला ठेवणार आहे, थोडं झाकण उघडं ठेवून. आणि ही अशा पद्धतीने कोलंबी तयार झालेली आहे.
तर तुम्हीही करून बघू शकता अशा प्रकारे. कोलंबी ही छोटी छोटी असते, पटकन शिजते. तर अशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.